तुम्हाला परीक्षेत टॉप करायचंय? मग परीक्षेच्या दिवशी या पाच गोष्टी कराच आणि यश नक्कीच मिळेल. टॉपरच्या सिक्रेट टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. परीक्षेच्या दिवशी नर्वस होणं साहजिक आहे, पण टॉपर्स कधीही पॅनिक होत नाहीत. सकाळी पाच मिनिटं शांत बसा, डीप ब्रीदिंग करा आणि पॉझिटिव्ह विचार करा, मी हे करू शकतो. परीक्षेच्या दिवशी नवीन काही शिकू नका, फक्त आपल्या शॉर्ट नोट्स आणि महत्त्वाचे पॉईंट्स रिवाईज करा. नवीन शिकण्याचा प्रयत्न केला तर गोंधळ उडतो. उजाडल्यावर हलका आणि पौष्टिक खा. प्रोटीन आणि फायबरयुक्त आहार मेंदूसाठी उत्तम असतो. परीक्षा देताना अशक्त वाटू नये म्हणून जड पदार्थ आणि जंक फूड टाळा. लास्ट मिनिट पॅनिक टाळण्यासाठी परीक्षेच्या तीस मिनिटं आधी पोहोचा, त्यामुळे तुमचं मन स्थिर राहील आणि वेळेवर तयारी करता येईल. सर्व प्रश्न पूर्ण वाचा, सोप्या प्रश्नांपासून सुरुवात करा, वेळेचं व्यवस्थापन करा आणि उत्तर स्पष्ट लिहा. घाई करू नका, नीट आणि क्लीन लिहा. हे पाच टॉपरचे सिक्रेट टिप्स फॉलो करा आणि तुमच्या यशाचा मार्ग सुकर करा. तुम्हाला अजून अशाच उपयोगी टिप्स पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. All the best.